श्री अक्षतां योग अक्षतां उपतिष्ठतो.
नरसिंहपूर येथील नीरा व भीमा नदीच्या संगमावर दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अस्थींचे विधिवत विसर्जन. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अस्थि कलश बावडा, पिंपरी बुद्रुक, नीरा नरसिंहपूर, तालुका इंदापूर येथे दर्शनासाठी आणण्यात आला. त्यानंतर नावेत अस्थिकलश ठेवून भीमा व नीरा नदीच्या संगमाच्या पाण्यात अस्थिकलशाचे विधिवत विसर्जन करण्यात आले. तत्पूर्वी अस्थिकलशावर विधी करण्यात आला. दिवंगत अजित पवार यांचा अस्थिकलश गोपाळ डेअरी, बावडा, ग्रामपंचायत कार्यालय पिंपरी बुद्रुक व ग्रामपंचायत कार्यालय नीरा नरसिंहपूर येथे काही वेळ दर्शनासाठी ठेवण्यात आला. या प्रसंगी ग्रामस्थांसह पंचक्रोशीतून राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नेते व कार्यकर्ते दादांच्या अस्थिकलशाचे दर्शन घेण्यासाठी आले होते. यावेळी श्रद्धांजली अर्पण करताना अनेकांना दादांनी केलेल्या कामांच्या आठवणी दाटून आल्या. तसेच राज्यातील ऐतिहासिक महत्त्वाकांक्षी असलेल्या तीर्थक्षेत्र श्री लक्ष्मी नृसिंह देवस्थानला ब दर्जा देऊन वेळोवेळी आर्थिक तरतूद करून सदरचे तीर्थक्षेत्राची कामे पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांनी सातत्याने घेतलेला पुढाकार, तसेच येथील दर्जेदार कामासाठी त्यांचा स्पष्ट वक्तेपणा, कामासाठी त्यांनी वक्तशीरपणाने दिलेला वेळ अशा अनेक आठवणींनी नरसिंहपूरकरांना अक्षरशः गहिवरून आले होते. पंचक्रोशीतील ग्रामस्थ तसेच राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संभाजी होळकर, प्रताप पाटील, हनुमंत कोकाटे, संग्रामसिंह पाटील, सचिन सपकळ, नवनाथ रुपनवर, अतुल झगडे, श्रीकांत दंडवते, शिवाजी मोहिते, सोमनाथ मोहिते, नरहरी काळे, गौरव दंडवते, संगीता दंडवते, जगदीश सुतार आदींसह अनेकांनी दर्शन व श्रद्धांजली वाहिल्यानंतर अस्थिकलशाचे भीमा व नीरा नदीच्या संगमाच्या पाण्यात नावेतून जाऊन विसर्जन करण्यात आले. कार्यकारी संपादक SSB Tamboli, Times 45 news, Nira Narsinghpur. जर आपण या चॅनलला अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत पाहत रहा Times 45 news.